नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अक्षय सानवी भाग दहा. सानवीने खूप सुंदर उखाणा घेतला आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. कुणाल म्हणाला, वन्स मोर वहिनी. काव्या पण म्हणाली, परत एकदा. आईसाहेब दोघांना पण म्हणाल्या, बास झालं आता दोघांचं पण. सानवी, सुंदर उखाणा घेतलास बरं का. आईसाहेब सानवीला म्हणाल्या. गुरुजी, पूजा सुरू करा. गुरुजींनी पूजा सुरू केली. अक्षय सानवी मनोभावेने पूजेला बसले होते. पूजा निर्विघ्न पार पडली. अक्षय आणि सानवी यांनी गुरुजींच्या पाया पडल्या. गुरुजींनी त्यांना आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. अक्षय सानवीनं सगळ्या मोठ्यांच्या पाया पडल्या. दादासाहेब तर सानवीने केलेल्या प्रसादाच्या शिऱ्याचं कौतुक करून थकतच नव्हते. बाबासाहेब दादासाहेबांना म्हणाले, दादासाहेब, बास झालं आता, दोन वाट्या खाऊन झाला आहे प्रसादाचा शिरा. प्रसादाचा शिरा आहे ना तो, मग प्रसादासारखाच खायचा. आणि दादासाहेब बाबासाहेबांना ओरडले, खामोश. म्हणाले, माझ्या नातसुनेनी केलाय, मी खाणार. बाबासाहेब त्यांना म्हणाले, तुम्ही काही ऐकणार नाही ना? श्रीपतराव आणि बाबासाहेब गप्पा मारत बसले. सानवी आणि आईसाहेब किचनमध्ये होत्या. सानवीची आई किचनमध्ये आली. आईसाहेबांना म्हणाली, समीक्षा वहिनी, काय मदत करू का? स समीक्षा वहिनी म्हणाल्या, नको, तुम्ही सोन्यासारखी मुलगी दिली आहे आम्हाला, तिचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आजचंच उदाहरण घ्या ना. सत्यनारायण पूजेच्या वेळी सानवीला उखाणा सुचत नव्हता, पण तिने स्वतः प्रयत्न केला उखाणा घ्यायचा आणि तिने किती सुंदर उखाणा घेतला. आईसाहेबांनी सानवीला जवळ घेतलं. त्यांच्या हातातले तोडे काढून सानवीच्या हातात त्यांनी घातले आणि म्हणाल्या, सानवी, हा माझा आशीर्वाद आहे, नाही म्हणू नकोस बाळा. आई म्हणतेस ना मला? सानवीची आई आईसाहेबांना म्हणाली, फक्त तुम्हीच नाही बरं का, आम्ही पण खूप नशीबवान आहोत आणि आमची सानवीसुद्धा. तिला तुमच्यासारखं सासर मिळालं, एवढी समजूतदार माणसं मिळाली आणि जीव लावणारा नवरा पण मिळाला. समीक्षा वहिनी सानवीला तीन चार दिवस घरी नेईल म्हणते. तुम्ही सांगा म्हणजे मी सानवीच्या बाबांना घ्यायला पाठवीन इथे.
आईसाहेब सानवीला आईसाहेब सानवीच्या आईला म्हणाल्या, ठीक आहे, उद्या घेऊन जा तुम्ही. आजच पूजा झाली आहे. उद्या सानवीच्या बाबांना सकाळी पाठवा. सानवी आईकडे राहा तीन चार दिवस आणि मी नंतर अक्षयला तुला घ्यायला पाठवीन. सानवीची आई आईसाहेबांना म्हणाली, फक्त अक्षयरावांनाच नाही, तुम्ही सगळे यायचं आहे घरी. छान बेत करते. आईसाहेब म्हणाल्या, अहो कशाला? नाही नाही, मी काही ऐकणार नाही समीक्षा वहिनी. आई बाबांनी जेवण केलं. आईने सानवीला सांगितलं, उद्या बाबांना पाठवीन न्यायला तुला. सानवी म्हणाली, ठीक आहे. सानवीचे बाबा म्हणाले, सानू उद्या घ्यायला येतो तुला सकाळी, आवरून ठेव. सानवी बाबांना म्हणाली, हो बाबा, आवरून ठेवेन. तेवढ्यात अक्षय खाली आला. अक्षय आणि सानवीने आई बाबांच्या पाया पडल्या. आई बाबा घरी गेले. आईसाहेब पण गेल्या त्यांचं बेडरूम त्यांच्या बेडरूममध्ये. सानवी जाणार इतक्यात अक्षयने तिचा हात धरला. तिला एका बाजूला घेऊन गेला. सानवी त्याला म्हणत होती की अहो सोडा, बघेल कोणीतरी. पण अक्षय तिला म्हणाला, सानू आता सारखं मला सोडा बघेल कोणीतरी असं नाही करायचं बरं का. आता पूजा झाली ना, वरती आपल्या बेडरूममध्ये सगळं सामान घेऊन ये तुझं. सानवी अक्षयला म्हणाली, अहो पण आईसाहेब मला अजून काही म्हणाल्या नाही तसं. अगं त्यांनी म्हणायला कशाला पाहिजे, तू ये डायरेक्ट सानवी. माझ्या एका बाजूचं वॉर्डरूम तुझ्यासाठी रिकामं केलं आहे मी काल. सानवी त्याच्या कुर्त्याच्या बटनाशी चाळा करत त्याला म्हणाली, अहो थोडा धीर धरा ना. अक्षय तिला म्हणाला, तोच नाही धरवत ग सानू. आज किती सुंदर दिसत होतीस तू, माहिती आहे का तुला? मी तर तुझ्याकडे पाहतच बसलो होतो. सानवी त्याला म्हणाली, मी घेतलेला उखाणा आवडला का तुम्हाला? अक्षय तिला म्हणाला, एकच नंबर उखाणा होता, तुझ्यासारखाच छान छान होता. सानवी तू फक्त सुंदर नाही तर तू खूप हुशार पण आहेस. माझी बायको ब्रेन विथ ब्युटीचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. सानू I love. अक्षय पुढे काय बोलणार इतक्यात सानवीने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि अक्षय तिच्या तोंडावरती ठेवलेल्या हाताचा अक्षयने किस घेतला. सानवीने त्याला मागे ढकललं आणि पळतच बेडरूममध्ये निघाली काव्याच्या. आईसाहेब खाली आल्या. सानवीला म्हणाल्या, सानवी उद्या घरी जाणार आहेस ना तू? अक्षयच्या रूममध्ये तुझं सामान लावून घे आज. अक्षयने फक्त तेवढंच ऐकलं, सामान लावून घे. त्याच्या आधीचं त्यांनी काही ऐकलंच नाही. अक्षय मनातच म्हणाला, आता कुठे पळशील? आईसाहेबांनी रामूला हाक मारली. सानवी वहिनींचं सामान त्यांच्या सानवी, वहिनींचं सामान त्यांच्या बेडरूममध्ये न्यायला त्यांना मदत कर. अक्षय तिच्याकडे बघून एक भुवई उडवली आणि तिला वरती ये असा इशारा केला आणि तो वरती निघून गेला. सानवी रामू सानवीने रामूची मदत घेऊन सामान वरती घेऊन गेली. अक्षय लॅपटॉपवरती त्याचं ऑफिसचं काम करत होता. अक्षय सानवीला म्हणाला, या मिसेस अक्षय, तुमचं आपल्या बेडरूममध्ये स्वागत आहे. रामू मागून आला. अक्षय त्याला म्हणाला, रामू तू खाली जा, thank you. आणि अक्षयने सामान आतमध्ये घेतलं, दरवाजा लावला आणि सानवीला मिठीत घेतलं. तिला म्हणाला, या मिठीत ना कधीच सुटायचं नाही आणि पळूनही जायचं नाही. आता चोवीस तास फक्त आणि फक्त ह्या अक्षयरावांच्या मनातच राहायचं, कळलं? सानवी त्याला म्हणाली, हो कळलं. सानवीनेही त्याच्या गळ्यात हात टाकले. उद्या मला बाबा घ्यायला येणार आहेत. अक्षय म्हणाला, काय? म्हणजे तू घरी जाणार आहेस? सानवी म्हणाली, हो. मला का नाही सांगितलं? अहो आत्ता सांगते ना. येणार आहेस कधी? दोन तीन दिवस राहील आणि मग येईन. ए काय गं सानू, दोन तीन दिवस राहणार आहेस? सानवी म्हणाली, हो. मला अजिबात करमणार नाही तुझ्याशिवाय. सानवी त्याला म्हणाली, तुम्ही पण चला मग माझ्यासोबत, येताय का? अक्षय म्हणाला, अजिबात नाही, तू राहून ये. तुझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन करतोय, तुला ते सरप्राईज खूप आवडेल. उद्या मी सोडतो तुला घरी. अहो बाबा येणार आहेत मला न्यायला. अक्षय म्हणाला, बाबांना सांग येऊ नका, हे मला सोडणार आहेत. मी तुला घरी सोडतो आणि तसाच ऑफिसला जाईन आणि बरोबर चौथ्या दिवशी मी तुला घ्यायला येईन सानू, कळ कळालं ना? मला कसलाच बहाणा नको आहे तेव्हा. सानवी म्हणाली, चालेल. अक्षय सानवीला म्हणाला, वॉर्डरूममध्ये तुझे कपडे लावून घे सगळे. तुला काय शॉपिंग करायची असेल तर उद्या घरी जाताना करू. मी स्टडी रूममध्ये चाललोय. आणि सानवीने तिचे सामान सगळं लावायला घेतलं. काव्यावरती आली. सानवीला म्हणाली, काय मग सानवी मॅडम, कसं वाटलं अक्षयरावांचं बेडरूम? छान आहे की नाही? सानवी काव्याला म्हणाली, खूप खूप छान आहे. सानवी, अगं तुला आईसाहेबांनी खाली बोलवलं आहे. सानवी म्हणाली, हो का, आले मग. काव्या तिला म्हणाली, अगं तुझं आटप मग ये, एवढी काय घाई नाही. मामी म्हणाल्या, तिचं झालं की तिला खाली यायला सांग. काव्या सानवी सानवीला म्हणाली, बरं. का गं सानवी, आज खूप छान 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 उखाणा घेतलास तू आणि खूप सुंदर दिसत होतीस. अक्षयदादाकडून काय कॉम्प्लिमेंट आली की नाही? सानवी म्हणाली, हो आली. येणारच. काव्या तिला म्हणाली, इतकी सुंदर बायको भेटल्यावर बघायलाच नको. आणि तू उखाणा घेतलास ना त्याच्यानंतर तर काही विचारायलाच नको, हो की नाही? काव्या तिला म्हणाली आणि सानवी लाजली. काव्या सानवीला म्हणाली, सानवी, तुला काय हेल्प हवी आहे का सामान लावायला? तर मला सांग, मी आहे इथे, मी तुला मदत करेन. सानवी म्हणाली, नाही गं बस, गप्पा मार, मी लावते सामान. सानवीने सामान लावले आणि काव्या आणि सानवी खाली आल्या. आईसाहेब सानवीला म्हणाल्या, सानवी, उद्या घरी जाताना आपल्या बागेतली फळं काढून ठेवलेली आहेत, तेवढी सोबत घेऊन जा आईबाबांसाठी. आठवणीने ने बरं का. सानवी म्हणाली, हो आईसाहेब, नेईन मी. अक्षय स्टडीमधून त्याचं काम करून बाहेर आला. आईसाहेब, सानू उद्या घरी चालली आहे का? आईसाहेब अक्षयला म्हणाला, हो अरे अक्षय, सानवीचे बाबा तिला न्यायला येणार आहेत. अक्षय आईसाहेबांना म्हणाला, हो मला सांगत होती ती. मी तिला सांगितले की मी सोडतो तुला. बाबांना कशाला इथपर्यंत बोलवायचं, मी उद्या ऑफिसला जाता जाता सोडेन तिला. आईसाहेब म्हणाल्या, बरं झालं की मग. सगळ्यांचं जेवण झालं. सानवी किचनमध्ये होती. अक्षय तिथे आला आणि त्यांनी सानवीच्या कमरेत विळखा घातला आणि तिला जवळ घेतलं. बास झालं सानू काम, चल वरती. तीन दिवस काय तुला काय मला तुझा चेहरा पाहायला मिळणार नाही. हातातलं काम ठेव आणि चल वर. आवरेल कोणीतरी. अक्षय सानवी वरती त्यांच्या बेडरूममध्ये गेले. अक्षय तिला म्हणाला, सानू, त्या दिवशी मंदिरामध्ये बरं झालं ना आपण दोघांनी कबूल केलं की आपल्याला एकमेकांची साथ आयुष्यभरासाठी हवी आहे. सानवी सानवी म्हणाली, मी तुम्हाला सांगणारच होते, पण तुम्ही मला प्रदक्षिणा मारूनच देत नव्हतात. अक्षय तिला म्हणाला, सानू, हे खरं असतं का गं? असेलही आणि प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग असतो. अक्षय तिला म्हणाला, पण सानू, जे असेल ते असेल, मला माझी सानूच सात जन्मासाठी हवी आहे. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. Please like, share, subscribe, press bell icon, म्हणजे आपल्या पुढील भागाचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लगेच येतील.